आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मोरशेवडी येथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण निमित्त हरिभक्त परायण रविकिरण महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन. धुळे तालुक्यातील मोरशेवडी येथे गेल्या 31 वर्षापासून ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण व हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे साधू संतांच्या आशीर्वादाने अखंड परंपरा चालू आहे. सप्ताहानिमित्त दिनांक 1 जानेवारी ते 8 जानेवारी पर्यंत या 7 दिवसात विविध समाज प्रबोधन करणारे कीर्तनकारांचे कीर्तनाचे आयोजन केले आहे. याच निमित्ताने दिनांक 3 जानेवारी रोजी खानदेशचे प्रख्यात कीर्तनकार, कॉमेडी कीर्तनकार रविकिरण महाराज दोंडाईचाकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. रविकिरण महाराज यांच्या कीर्तनासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. सरपंच गोरख गवळी, उपसरपंच मगन साळवे, आनंदा गवळी, पोलीस पाटील नंदू गवळी, माजी पोलीस पाटील दयाराम पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष पवार, ग्रामपंचायत सदस्य संजय गवळी, माजी सरपंच तुकाराम गावडे, माजी सरपंच महादू साळवे, ग्रामपंचायत सदस्य अण्णा सोनवणे, मधुकर जाधव, मलखान तवर, तुळशीराम पवार, दयाराम पाटील, गंगाधर गवळी, आवडू गवळी, संजय पाटील, संतोष राठोड, बारकू गवळी, निंबा पवार, अरुण पाटील, भगवान गवळी, धनराज तवर, देवीदास गवळी, दौलत पवार, रतन पाटील, विष्णू पाटील, हरिभक्त परायण राजाबाबा तसेच मोरशेवडी येथील ग्रामस्थांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे आयोजन केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जुळलेली मला काही माहीत नाही, पर माझ्या वडिलांकडनं जर विचार केला तर मी त्यांचा मुलासारखा आहे. पर तरी अण्णा मला रिक्वेस्ट करत होते शेवटी शेवटी, मी तुमनी दाढी धरस पाय पडस, पण तुम्ही कीर्तनले या म्हणे महाराज. मग आता अण्णा तुम्हाला गावनं काय रिलेक्शन आहे ते काही सांगता येणार नाही मला. हा, म्हणजे म्हणाय ना खावा ना घर ना गहू काढेल होतात खावा पुरता, त्याच मी बीसा पाठ दिना त्यासनी आठ ना जवळच आहेत का? हा बरोबर, त्या मग उभाटी ना आकली राहतात त्या. आणि खरं तर आल्याच्या नंतर मला खरंच समाधान वाटलं. मी संध्याकाळपर्यंत पूर्ण चिडचिड होऊन गेलो होतो, कारण अण्णांचा मोबाईल बंद, अण्णांचा मोबाईल काही लागाना, 50 कॉल केले. बरं झालं आमचे दादाश्री भूषण दादा सडगावकर, आमच्या दादाश्रींना कॉल केला, म्हणलं काही करा, तिथला कोणाचा नंबर असेल तर तुम्ही त्यांना कॉल करा. नेमकंच आयोजकांचे चिरंजीवच तुमचे मित्र आहेत का, असंच काही ना? भूषण दादांनी लाईन लावली, मग अण्णा साहेबांपर्यंत संदेश गेला. नाही तर मग मला कसं रास माहीत आहे का, फोन उन्हा तो उठीन तयारी करा, नाही तर मग पडेल आता आपला आपला घर. हां, कारण आजचा दिवस मी स्पेशल घरच्यांसाठी ठेवलेला आणि त्या नामा बी हिसा पाडदी नामना अण्णांनी. बरं कसं असतं ना, जेव्हा जीवाडा असतो का माणूस खेचून अधिकारानं घेऊन येतं. हो. आणि खरंच आल्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत मानसिकता ठीक नव्हती, पण इथं आल्याच्या नंतर तुम्ही लोक एवढे मस्त बसलेत, एवढे लोक जमा झालेले आहेत, म्हणजे आनंद वाटतोय. आणि खरं तर म्हातारे बाबा कमी असतात कीर्तनाला, पण आपल्या कीर्तनला तरुण भाऊ जास्त राहतस. आणि मी तर धन्यवाद सांगस बरं का तुमले दादा, जेवढे पण परिसरातले तरुण भाऊ आलेले आहेत ना आमच्या सडगावहून, जुन्नेर, लडिंग, रणमाळाचे पण, रणमाळा, वा वा, सगळे परिसरातले बरेच लोक आलेले आहेत. मी येत होतो ना रस्त्यानं तर बऱ्याच मोटरसायकली भेटल्या आम्हाला, येत होते. आमच्या सडगावचे पण गाड्या भरून आलेल्या आहेत. खरं तर पहिले असं आहे ना, फक्त गाडा भरी भरीसने तटे जायत कुठे, पण आनंद वाटतोय भाऊ मला की इथं बाबा लोक तर आहेतच, पण तरुण भाऊ सुद्धा कीर्तनाला आहेत. आणि मला तुम्हाला बघून आनंद वाटतोय, कारण आपण राजे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, बरोबर आहे ना? राजे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आणि राजे छत्रपती शिवरायांनी एकदा लहानपणी थोडासा आग्रह धरला आई साहेबांना, जिजाऊ मासाहेबांना सांगितलं, आऊसाहेब जवळच नृत्यिका आलेल्या आहेत, नाचगाण करणार आहेत, सगळे मित्र जातात, म्हणले मी जाऊ का? लहान होते छत्रपती शिवराय. माईला विचारलं, आई नाचणाऱ्या बाया आलेल्या आहेत, मी बघायला जाऊ का? तेव्हा मासाहेबांनी सांगितलं, जिजाऊ मासाहेबांनी, राजे तुम्हाला पोरी नाचवायच्या नाही, पोरी वाचवायच्या आहेत. काय सांगितलं? पोरी नाचवायच्या नाही, पोरी वाचवायच्या आहेत. आणि इथे ना, इथं आल्याच्या नंतर कितला बी नालायक कीर्तनकार होई तो कमीत कमी रूप पाहता लोचनी पाहिना सुरुवात करस, बरोबर आहे ना? जरी रूप पाहता लोचनी तुम्हाला कानवर पडणं तरी सुद्धा आडे बसानंतर आपलं कर्म पाप धुवायचं. हाई व्यासपीठ नाही, कीर्तनकार किती मोठा आहे त्याच्यापेक्षा नाही व्यासपीठाची ताकद आहे. आणि तुम्ही कीर्तनात येऊन बसलात भैया, सगळ्यांना धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा येऊन बसलात महाराज. खरं तर महिला मातांची संख्या जास्तच असते प्रत्येक ठिकाणी आणि इथं पण आहेत. हां, आता मग परिवर्तन होई की बा, कीर्तन लिहायला लागेल बिचाऱ्या बाया बी. चांगलं आहे, इथलं चांगलं आहे बा. मी खानदेश.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.